आज उपवास होता म्हणून मी साबुदाणे बनवते. साबुदाणे रात्रीच भिजायला टाकलेले होते. बघा छान साबुदाणे मऊ भिजलेले. आता कढईमध्ये शेंगदाणे टाकलेले. शेंगदाणे छान आपल्याला करपूस भाजायचे. बघा साल निघते एवढी भाजायचे. आता अगोदर कढईत तेल टाकलेले. तेल टाकल्यानंतर जिरं जिरं छान तडतडलं का नंतर बटाटा टाकायचा. बटाटा थोडा वेळ टाकल्यानंतर थोडा वेळ चाळत राहू याला. छान मऊ शिजू द्यायचं आहे आपल्याला बटाटा. थोडा वेळ चाळतच राहू याला. आता आपला बटाटा छान मऊ शिजलेला आहे. बघा एकदम छान मऊ झालेला आहे ना बटाटा. आता याच्यात आपल्याला तिखट टाकायचं आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेलं आहे मी. तुम्हाला जेवढं लागत असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. तिखट टाकल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये साबुदाणे टाकायचे. साबुदाणे टाकल्यानंतर याला छान चाळायचे. थोडा वेळ छान मस्त चाळत राहू, नाहीतर साबुदाणे ना खाली चिटकायला लागून जातात ना ते चाळले नाही तर. याला थोडा वेळ चाळल्यानंतर कलरही छान येतो ना. थोडं चाळतच राहू याला. थोडं चाळायला वेळ लागेल पण चाळत राहायचं याला छान. हा बघा साबुदाणे छान कलर येतोय त्याला. थोडा वेळ चाळल्यानंतर आत चाळतच राहू याला एकदम छान. बघा आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाणे थोडे जाडच घेतलेले मी, जास्त बारीक नाही केलेले. आता याच्यात साखर टाकते मी. तुम्हाला साखर आवडत असेल तर टाका. साखर टाकल्यानंतर थोडं मीठ, साखर आणि मीठ टाकल्यानंतर याला छान चाळू. साखर आणि साखर टाकल्याने चव थोडी गोड येते ना. साखर निंबू टाकल्याने चव छान लागते. आता याला थोडा वेळ चाळत राहू. चाळल्यानंतर आता याच्यामध्ये मी टाकते निंबूचा रस. निंबू तुम्ही खात असणार तरच टाका, नाही खात असणार तर नाही टाकायचा. निंबू टाकल्यानंतर याला थोडा वेळ छान चाळू. अजून निंबू आणि साखरचा एकदम छान गोड आंबट गोड चव लागते ना, म्हणून मी टाकते निंबू. निंबू छान लागतो टाकल्याने. निंबू टाकल्याने आता छान याला चाळू, थोड्या वेळपर्यंत चाळत राहायचे. बघा आता आपले साबुदाणे तयार झालेले. मी याला डिशमध्ये काढते. भूक लागलेली आता खाऊन घेते अगोदर. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री श्याम.